हाय हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. सकाळी वाजलेले आहेत साडेपाच. छानशी उठले. आज प्रथमच्या शाळेचा शेवटचा दिवस आहे आणि मुलं कधी मोठी होतात कळतच नाही. माझा एवढी एवढीसा प्रथम बालवाडीपासून त्याने सुरुवात केली होती आणि आज त्याची दहावी झाली. मला खूप प्राऊड पण फील होतं आहे आणि थोडंसं असं मन नर्वस पण आहे की बापरे एवढा मोठा झाला पटकन आणि आज शाळा संपली त्याची, दहावी कंप्लीट होती आहे त्याची आता. तर तो शाळेचा आज शेवटचा दिवस आहे त्याच्या. सगळं थोडं थोडं आठवतं आहे पण आणि थोडंसं पा डोळ्यात पाणी पण आलं माझ्या टचकन सकाळी. तर तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. या क्लिप ज्या आहेत त्या सगळ्या मी जॉईन केलेल्या आहेत. संक्रांतीच्या अगोदरपासून छोटे छोटे शूट मी घेऊन ठेवलेले होते, पण काही कारणास्तव मी टाकले नाही. म्हटलं एकत्र vlogमध्ये टाकूया. सकाळी मी त्याला जाताना कोरा चहा देते, कारण की दुधाच्या चहाने त्याला ॲसिडिटी होते त्यामुळे. मग नंतर माझी सगळी कामं चालू होतात, जसं की झाडांना पाणी घालणं वगैरे. मी तुमच्याबरोबर बऱ्याच वेळेला शेअर केलेलं आहे. माझी जी काही घरातली कामं असतात ती सकाळी चालू होतात. झाडं छान ग्रोथ होत आहेत आत्ता. हे जे नारळाचं झाड आहे ते मला गावी न्यायचं आहे, ते पण बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि मी <clears throat> माझ्या नाश्त्याला मस्त बटाटा घातलेले, रव्याचे डोसे बनवलेत, पण कच्चा बटाटा घातलेला आहे याच्यामध्ये. मी रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन कधीतरी. हे बघा, असं बॅटर बनवलं आहे, रवा, दही आणि बटाटा आणि हिरवी मिरची, बस, बाकी काहीच नाही याच्यामध्ये. अगदी झटपट बनतात, खूप सुंदर बनतात, खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि बटाट्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते त्याला. आणि हवे तसे निघतात, जाड पातळ, खूप मस्त अशी जाळीदार हे डोसे बनतात रव्याचे आणि बटाट्याचे. त्याला कुठल्याच सोड्याची किंवा कशाची फर्मेंटेशनची आवश्यकता पडत नाही. विदाऊट फर्मेंटेशन खूप छान बनतात हे डोसे. चला आता मी नाश्ता करते आणि संक्रांतीची तयारी करायची आहे ती करते. छान अशी तयार झाली आहे मी आणि आता सुगडी पुजायची. सुगडी कोणाला माहीत नसेल तर आता पुजताना दाखवते तेव्हा कळेल तुम्हाला. आणि ब्लॅक साडी घातली आहे. चला दाखवते. तर ही क्लिप संक्रांतीच्या दिवशीची आहे, थोडीशी ॲड केली. असं पूजून फक्त ठेवतात आमच्याकडे. पहिल्यापासून मी मम्मीचं बघत आले तशीच मी करते. वौसत वगैरे नाहीत, फक्त अशी पू त्यांची पूजा करून ते मांडून वगैरे ठेवतात बस. आणि दुसऱ्या दिवशी मुलांना हे खायला देऊ शकतात. त्याच्यानंतर माझं जेवण वगैरे चालू झालं. आज मी छोलेची भाजी बनवणार होती, पुरी, श्रीखंड आणि डाळ भात. आणि ही क्लिप परत आधी तिसऱ्या दिवशीची आहे, ज्या दिवशी प्रथमच्या शाळेचा शेवटचा दिवस होता, त्यानंतर त्यांचं फेअरवेल होतं. तर फेअरवेलच्या दिवशीचा हा प्रथम आहे. खूप छान दिसत होता त्या दिवशी. फेअरवेलची पार्टी होती त्यांची, तर तिथे तो गेला होता. आणि त्याच्यानंतर परत ही संडेची क्लिप आहे. या संडेची आम्ही गेलो होतो कर्नाळा अभयारण्यामध्ये. तर ते खास ट्रेकिंगसाठी फेमस आहे. आणि म्हटलं म्हणजे आम्हाला ट्रेक करायला नव्हतं जायचं, तिथे पक्षी वगैरे आहेत. बरेच दिवस झालं गेलो नव्हतो. जशी प्रथमची नववी आणि दहावी चालू झालेली आहे ना, तसे आम्ही बाहेर अजिबात फिरायला कुठेच गेलो नाहीत. vlogमध्ये बघत असाल तुम्ही, शक्यतो मी गावी जाते सुट्टी असेल तर, बाकी आम्ही कधीच कुठे जास्त फिरायला जात नाही. प्रथम लहान होता तेव्हा आम्ही खूप फिरायचो, पण आता जे शाळा वगैरे असतात आणि शक्यतो नववी दहावी तर मी नाहीच बाहेर पडले घराच्या कुठेच. तर आत्ता त्याला सुट्ट्या वगैरे पडलेल्या आहेत अभ्यासासाठी. तर म्हटलं चला खूप दिवस झाले बोर पण झालं होतं, आज जरा कुठेतरी थोडंसं फिरून येऊया. त्यामुळे मग आम्ही इथे कर्नाळा, आमच्या इथून अगदी पा पंधरा वीस मिनटावर हार्डली, आणि आम्ही बाईकवर गेलो होतो, जास्त वेळ लागला नाही. आणि इथे आल्यानंतर पहिल्यांदा दर्शन झालं ते ह्या वानरांचं. माकडं पण भरपूर आहेत, वानर भरपूर आहेत तिथे. सगळ्यात जास्त कोणता प्राणी इथे बघायला मिळेल ते म्हणजे माकडं खूप जास्त आहेत. त्रास पण तेवढंच देतात. जर तुमच्या हातामध्ये पिशवी असेल कुठल्या खाऊची वा किंवा कसली, तर ते ओढून घेतात अक्षरशः हातामधून. त्यामुळे इथे कॅरी करताना यायचं असेल तर सॅक घेऊन या पाठीवरची, त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला सामान आणायचं आहे ते आणा, नाहीतर बॅग असली ना तर तुम्ही हैराण होऊन जाल, इतकी त्रास देतात माकडं. त्याच्यानंतर इथे आम्हाला आल्यानंतर कळालं की अभयारण्य फक्त हे नावाला आहे, इथे एकही पक्षी नाही आहे. आम्ही खूप वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा तिथे भरपूर पक्षी होते आणि आता जे काही उरलेत ना ते पण अशी म्हणजे त्यांची हालत खूप खराब आहे. मी तर म्हणते त्यांना ठेवण्यापेक्षा सोडून दिलेलं बरं, अजिबात तिथे नाही आहे. जो जो दोन तीन पोपट होते बस, आणि ही एक हे होती लांडोर होती, मोरसुद्धा नव्हता आणि ती पण एकच होती. त्यामुळे यांना उगाच आता डांबून ठेवण्यापेक्षा ते सोडून दिलेलं बरं. अजिबात तिथे पक्षी वगैरे काहीच राहिलेलं नाही आहे. फक्त ट्रेकिंगसाठी ते फेमस झालेलं आहे, कारण की लोकं ट्रेकिंगसाठी येतात सकाळी लवकर आणि मग दुपारी ट्रेक करून पूर्ण जेवून वगैरे जातात. जेवणासाठी उत्तम सोय आहे तिथे. खाली ट्रेक करून याल तुम्ही तेव्हा तिथे खाली मस्त असं आपण म्हणतो ना गृहउद्योग जे करतात ना, त्या बायकांचं बचत गटाच्या जे काही बायका असतात तर त्यांचं खाली ते खानावळ आहे, तिथे खूप छान जेवण मिळतं, व्हेज पण आणि नॉनव्हेज का नॉनव्हेज पण. तर तिथे आम्ही जेवलो होतो. आल्यानंतर आम्ही प्रथमला जायचं होतं म्हणून तिथे किल्ला पण आहे, त्या किल्ल्यावर जायचं होतं त्याला. आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो, पण होतं कसं, मी इडली आणि चटणी करून नेली होती. आता इथे बघताय तुम्ही, इडली आणि चटणी करून नेली होती, ती पिशवी माझ्या हातामध्ये होती, त्यामुळे माकडांनी खूप त्रास दिला. ही प्रथमच्या हातामध्ये दिसते ती पिशवी, आणि अक्षरशः म्हणजे वर जाणं इम्पॉसिबल झालं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही अर्ध्यातनं परत रिटर्न खाली आलो, इतकी माकडं त्रास द्यायला लागली आणि ते बघत नाहीत, ओरबाडून घेतात किंवा हात वगैरे असं पकडतात. म्हटलं काही जास्त होण्यापेक्षा ते न गेलेलं बरं, म्हणून मग परत आम्ही रिटर्न आलो अर्ध्यातून. तर असं आहे. आणि ट्रेकिंगसाठीचा जो रोड आहे ना तो पण म्हणजे खूपच उंच उंच असं आहे, ओबडधोबड आहे, दगडं आहेत सगळी.
ती बघ तिकडे गेली, चल.
त्यामुळे येताना जर तुम्ही येत असाल तर ट्रॅकिंगसाठी येत असाल तर ऑफकोर्स ट्रॅकिंगसाठी जी काही तयारी आहे ती तुम्हाला करून यावी लागेल असं. तर बस थोडंसं फिरलो वगैरे आम्ही इथे आणि दुपारी लगेच घरी पण गेलो, काही जास्त एवढं नव्हतंच. मग थोडंसं आम्ही म्हणजे खाली फिरून वगैरे आल्यानंतर मी इडली चटणी नेली होती, ती खाल्ली, तिथे जेवण घेतलं, ते पण जेवलो, छान आहे जेवणासाठी वगैरे. थोडं फोटोशूट केले मी, रील बनवल्या बस. आणि मग लगेच दोन चार तासामध्ये घरी पण. खूप दिवसांनी एवढाच vlog मी शूट केलेला आहे, सध्या नाही करत आहे, मन पण नाही होत माझं vlog शूट करायला जास्त, त्यामुळे जे काही कुठे बाहेर वगैरे गेले की मी थोडंसं शूट घेत असते. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.